सध्या आपण पाहतोय ती म्हणजेच अभिनेता सागर कारंडेची सायबर गुन्हेगारांनी तब्बल एकसष्ट लाखांची फसवणूक केली आहे. सागर कारंडेला इंस्टाग्रामवरील पोस्टला लाईक केल्यानं दीडशे रुपये मिळाल्याचं प्रलोभन दाखवण्यात आलं. पोस्टला लाईक केल्यानंतर दहा वेळेस अकरा हजारही रुपये मिळाले आणि त्यामुळे सागर कारंडेचा या योजनेवरती विश्वास बसला आणि त्याने या योजनेत पैसे गुंतवले. तर नेमकं कशी झाली आहे सागरची ही फसवणूक, ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. इंस्टाग्रामवरती लाईकच्या बदल्यात एकशे पन्नास रुपयांचं आमिष दाखवण्यात आलं. दहा वेळेस अकरा हजार मिळाले. लाईकसाठी अधिक पैसे गुंतवण्याची मागणी करण्यात आली. तर कमिशन आणि मोबदला वॉलेटवरती जमा झाल्यानं सत्तावीस लाख गुंतवले. वॉलेटवरती जमा असलेले पैसे काढण्यासाठी टास्क हा शंभर टक्के पूर्ण करण्याची अट होती. तीस टक्के कर चुकीच्या खात्यात भरल्याचं सांगत आणखी पैशांची मागणी करण्यात आली आणि अशा प्रकारे मागणी करत जवळपास एकसष्ट लाखांचा गंडा सागरला बसलेला आहे. एकूण एकसष्ट लाखांची सायबर फसवणूक अभिनेता सागर कारंडेची झालेली आहे.